नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलींनो, स्वागत आहे आपल्या उर्मिलाज किचन रेसिपी चॅनलवर. तर गायज, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे मालवणी पद्धतीत बनवली जाणारी सोलकढी. सोलकढीचे फायदे बघायला गेले तर अगदी जेवण जिरण्यासाठी उत्तम उपाय म्हणजे सोलकढी आहे. गरमीमध्ये सोलकढी जास्त प्रमाणात पितात लोक. तर चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करू. तर आता आपण आपल्या रेसिपीला लागणारे साहित्य पाहूयात. एक मोठी वाटी ओल्या नारळाचे खोबरे, अर्धा चमचा धने, तीन ते चार चमचे आगूळ, तीन ते चार कोकम आपण पाण्यामध्ये भिजत घातली होती, त्याचा देखील वापर आपल्याला सोलकढीमध्ये करायचा आहे. बीट, अगदी थोडंसं आलं, दोन ते तीन लसूणच्या पाकळ्या, तीन हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, दोन चमचे जिरे, चवीपुरतं मीठ, साखर. साखरेऐवजी तुम्ही गुळाचा देखील वापर करू शकता. आणि आपल्याला सोलकढी गाळण्यासाठी गाळणीचा देखील वापर करायचा. आता आपल्याला सोलकढीचे वाटण वाटून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण एका प्लेटमध्ये खोबरं, त्यामध्ये जिरं, तीन हिरव्या मिरच्या, हिरव्या मिरच्या ह्या तुम्ही तुमच्या तिखटनुसार टाका, तीन लसूणच्या पाकळ्या. लसूणच्या पाकळ्या जास्त प्रमाणात नाही वापरायच्या, कारण त्यामुळे एक सोलकढीला उग्र असा वास येतो. एकदम छोटेसे पीस आलं, दोन पीस बीट. आता आपण हे सर्व एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून वाटून घेऊयात. आपण हे असं मिक्सरला लावून छान वाटून घेतलेलं आहे. हे वाटण आपण एका पातेल्यावर गाळणी ठेवून त्याचा आपण रस काढून घेणार आहोत. त्यामध्ये आपण आता थोडं थोडं पाणी घालून अशा प्रकारे रस काढून घेणार आहोत. एकदा आपण रस काढून झाल्यानंतर त्यामध्ये आता आपण परत पाणी ॲड करणार आहोत आणि आता परत एकदा चांगल्या प्रकारे रस काढून घेणार आहोत. असं छानसा असा रस काढून घेतलेला आहे. आता आपण या रसामध्ये तीन ते चार चमचे आगूळ, कोकमचं केलेलं पाणी, सात आठ साखरेचे दाणे, चवीपुरतं मीठ. हा रस आता आपण छान असा मिक्स करून घेऊयात. तर गाईज, अशा प्रकारे आपली मालवणी सोलकढी तयार झाली आहे.